एक मोठी बातमी आपल्या समोर येते. भाजप करणार राजकारणाला हादरवून टाकणारा खुलासा, मविआ विरोधात मोठी पत्रकार परिषद घेणार. राजकीयदृष्ट्या एक महत्त्वाची बातमी समोर येते. महाविकास आघाडीच्या विरोधात सोमवारी तीन नोव्हेंबर भाजपाची मोठी पत्रकार परिषद होणार आहे. भाजपकडून उद्या महाविकास आघाडीचा मोठा भांडाफोड करणार असल्याचा दावा पक्षातील सूत्रांनी केला आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाला हादरवून टाकणारा खुलासा करण्यात येणार आहे. मंत्री आशिष शेलार पत्रकार परिषद घेत भांडाफोड करणार असल्याची माहिती मिळते आहे. दरम्यान सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार उद्या भाजपाची सर्वात मोठी पत्रकार परिषद होणार आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाला हादरवून टाकणारा खुलासा करण्यात येणार असल्याची माहिती मिळते आहे. मंत्री आशिष शेलार पत्रकार परिषद घेत भांडाफोड करणार आहेत. मतचोरीच्या आरोपांबाबत भाजप गौप्यस्फोट करणार आहे. मविआच्या मोर्चाला उत्तर देण्यासाठी भाजप नेते आशिष शेलार यांची पत्रकार परिषद घेणार आहेत. पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मविआच्या आरोपांचा भांडाफोड करण्यात येणार असल्याचा इशारा भाजपानं दिला आहे. rajthackeray आणि उद्धव ठाकरे यांनी केलेल्या आरोपांवर शेलार नेमकं काय गौप्यस्फोट करणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.